आज आपण इयत्ता पाचवी ते दहावी या वर्गासाठी असणाऱ्या ज्या काही भौमितिक संकल्पना आहेत या भौमितिक संकल्पनांबाबत चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांना स्वतः अभ्यास करण्याची सवय लागावी यासाठी वेगवेगळे जी उपकरणं आहेत त्या उपकरणांच्या किंवा मॉडेलच्या किंवा चार्टच्या आधारे आपण विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या असणाऱ्या जे काही गणिताबद्दलच्या गैरसमजुती म्हणा किंवा गणिताबद्दल असणारं जे काही त्यांना भीती आहे ती त्यांची भीती, मनातील भीती आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आनंददायी शिक्षण पद्धत अवलंबत असताना विद्यार्थ्यांनी स्वतः त्यांच्या स्वप्रयत्नातून शिकलं पाहिजे. शिक्षकाने फक्त त्यांना मार्गदर्शकाची भूमिका निभावायची आहे आणि ज्यावेळेस विद्यार्थी स्वतः प्रयत्नातून शिकतील त्यावेळेस त्यांनी जे शिकलेलं आहे, त्यांनी जो मिळवलेला आनंद आहे किंवा मिळवलेलं जे ज्ञान आहे ते चिरकाल त्यांच्या स्मरणामध्ये राहतं. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे की विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करायचं आणि विद्यार्थ्यांनी स्वतः स्वप्रेरणेतून शिकायचं आहे. तर यासाठी बघा आपण आज भौमितिक संकल्पना ह्या घेणार आहोत. तर मी गोडगे Bandopant श्रीकांत, प्रवरा माध्यमिक विद्यालय भुतेटाकळी, तालुका पाथर्डी या शाळेतील शिक्षक. आज आपल्यासाठी ज्या काही भौमितिक संकल्पना विद्यार्थ्यांमध्ये दृढ करायच्या आहेत त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल घेऊन आलेलो आहेत. सर्वात प्रथम आपण इयत्ता पाचवी या वर्गाच्या रोमन संख्या चिन्ह या मॉडेलपासून सुरुवात करणार आहोत.